पवित्र पोर्टल शिक्षक भरतीची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, पवित्र पोर्टलच्या अपडेटमध्ये आज अखेर किती जिल्ह्यांच्या जाहिराती अपलोड झाल्या, तसेच प्राधान्यक्रम किती तारखेपासून सुविधा आपल्याला देण्यात येईल, तरी साधारणतः किती जागा पोर्टलवर येऊ शकतात, इंग्रजी माध्यमांसाठी किती टक्के जागा दिल्या जाऊ शकतात, या सर्व गोष्टींविषयी आजच्या बातमीमध्ये आपण सविस्तररित्या माहिती पाहूया. बघा या ठिकाणी दिला आहे मित्रांनो, शिक्षक भरतीसाठी सव्वीस झेडपीच्या पवित्रवर जाहिराती. सात वर्षानंतर राज्यातील जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिकांसह खाजगी अनुदानित शाळांमध्ये सुमारे बत्तीस हजार शिक्षकांची भरती होत आहे. आतापर्यंत सव्वीस जिल्हा परिषदांसह पाच महानगरपालिकांच्या जाहिराती पवित्र पोर्टलवर अपलोड झाल्या आहेत. मात्र कन्नड माध्यमांचे बिंदू नामावली आजपर्यंत अपूर्ण असल्याने कन्नडमधून डी एड झालेल्या भावी शिक्षकांची चिंता वाढली आहे. बघा, जिल्हा परिषदेने मराठी व उर्दू माध्यमांच्या शाळांमधील पदांची बिंदू नामावली मागासवर्गीय कक्षाकडून अंतिम करून घेतली आहे. आता आंतरजिल्हा बदलीतून येणाऱ्या शिक्षकांची संख्या गृहीत धरून जिल्हा परिषदेकडून दोन दिवसात रिक्त पदांची जाहिरात पवित्र पोर्टलवर अपलोड होणार आहे. पण कन्नड माध्यमांच्या शाळांमधील रिक्त शिक्षकांची बिंदू नामावली आजपर्यंत अंतिम झाले नाही. त्यामुळे आमच्या माध्यमांच्या शिक्षक भरती कधी होणार असा प्रश्न उपस्थित करीत काही भावी शिक्षकांनी शिक्षणाधिकारी कार्यालयात धाव घेतली, पण कन्नडची बिंदू नामावली पुण्याच्या मागासवर्गीय कक्षाकडून तपासून घेतली जात आहे. ती अंतिम झाल्यावर त्या माध्यमांची शिक्षक भरती होईल असे शिक्षण आयुक्त कार्यालयाकडून सांगण्यात आले. बघा, या शाळांवर इंग्रजी शिक्षक पूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळांमध्ये वीस टक्के इंग्रजी माध्यमांचे शिक्षक घेण्याचा शासन निर्णय होता, तो रद्द झाला असून तेरा ऑक्टोबरच्या शासन निर्णयानुसार आता ज्या मराठी शाळांमध्ये सेमी इंग्रजीचे वर्ग आहेत अशा ठिकाणी सहावी ते आठवी, बघा सहावी ते आठवी यामध्ये चारपैकी एक शिक्षक इंग्रजीचा असावा आणि केंद्र शाळेत जेवढ्या शाळा आहेत त्या ठिकाणी एक शिक्षक इंग्रजी साधन व्यक्ती म्हणून नियुक्त केला जाणार आहे. इंग्रजी माध्यमांकडे पालकांचा कल वाढल्याने मराठी शाळांमधील पटसंख्या कमी होत असल्याने शासनाने असा निर्णय घेतला आहे. साधारणतः एकूण रिक्त पदांपैकी पंचवीस टक्के, बघा मित्रांनो पंचवीस टक्के शिक्षक इंग्रजी माध्यमाचे भरती होणार आहे. जिल्हा परिषदांकडून पवित्र पोर्टलवर शिक्षक भरतीच्या जाहिराती अपलोड केल्या असून सोलापूरसह इतर दोन जिल्हा परिषदांच्या जाहिराती पंचवीस जानेवारीपर्यंत अपलोड होतील. त्यानंतर बघा मित्रांनो, हे महत्त्वाचं आहे, बावीस जानेवारी बावीस जानेवारीपासून नोंदणीकृत उमेदवारांकडून प्राधान्यक्रम भरून घेतले जाणार आहेत. त्यानंतर छाननीसाठी तीन आठवड्यांचा अवधी दिला जाणार आहे आणि फेब्रुवारी अखेर मेरिट यादी प्रसिद्ध करून शिक्षक भरतीचा शेवट त्या ठिकाणी होऊ शकतो. म्हणजे मित्रांनो, बावीस तारखेपासून प्राधान्यक्रम व फेब्रुवारी अखेर आपली शिक्षक भरती पूर्ण होईल. तरी सर्व मित्रांसाठी भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.